संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
सभासदांचा विश्वास व पारदर्शक कारभारामुळे राजे बँकेचा नावलौकिक वाढला: सौ. नवोदिता घाटगे.
सस्नेह निमंत्रण. सेहेचाळीसावा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ व गळीत हंगाम शुभारंभ. आपणास कळविण्यात आनंद होतो की छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याच्या सेहेचाळीसाव्या गळीत हंगामाचा व बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ असा संयुक्त कार्यक्रम रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता कारखाना कार्यस्थळावर आयोजित केला आहे. माननीय राजे समरजित सिंह घाटगे व त्यांच्या सुविध पत्नी माननीय सौ नवोदिता घाटगे या उभयतांच्या शुभ हस्ते विधिवत संपन्न होणार आहे. तरी या कार्यक्रमास सन्माननीय सभासद बंधू भगिनी, ऊस उत्पादक शेतकरी, व्यापारी, ऊस तोडणी वाहतूक कंत्राटदार व हितचिंतकांनी या समारंभास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती. आपले स्नेहांकित अध्यक्ष श्रीमती सुहासिनी देवी विक्रमसिंह घाटगे, उपाध्यक्ष श्री अमरसिंह घोरपडे, कार्यकारी संचालक श्री जितेंद्र चव्हाण व सर्व संचालक मंडळ, श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना लिमिटेड, कागल. आंतरराष्ट्रीय गुणवत्ता मानांकन प्राप्त. सभासदांचा विश्वास आणि पारदर्शक कारभारामुळे राजे बँकेचा नावलौकिक वाढला. सौ नवोदिता घाटगे. एकशे आठव्या वार्षिक सभेत सलग आठव्या वर्षी पंधरा टक्के लाभांशाची घोषणा. सभासदांचा विश्वास, ग्राहकाभिमुख सेवा व पारदर्शक कारभार या बळावर राजे विक्रमसिंह घाटगे बँकेने पश्चिम महाराष्ट्रात अग्रस्थान पटकावत बँकेचा नावलौकिक वाढल्याचे सांगत सलग आठव्या वर्षी सभासदांना पंधरा टक्के लाभांश देण्याची घोषणा बँकेच्या अध्यक्षा सौ नवोदिता घाटगे यांनी एकशे आठव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत केली. श्रीराम मंदिर सभागृहात पार पडलेल्या या सभेत ओबीसी व भटक्या विमुक्त जाती जमातींसाठी व्याज परतावा कर्ज योजना सुरू केल्याबद्दल शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे व सौ घाटगे यांचा सभासदांच्या वतीने सत्कार केला. सौ घाटगे पुढे म्हणाल्या, एकशे आठ वर्षांपूर्वी पतपेढीच्या स्वरूपात सुरू झालेल्या बँकेने शून्य टक्के एन पी ए, ऑडिट वर्ग अ यासारख्या परंपरा आजही जपल्या आहेत. ठेव योजना, अल्प व्याजदरातील कर्ज योजना व डिजिटल सेवा यांच्या जोरावरच सभासद व ग्राहकांचा विश्वास संपादन केल्यामुळे राजे बँक सर्वांना आपली बँक वाटते. बँकेने संपलेल्या आर्थिक वर्षात साडेपाचशे कोटी ठेवी व आठशे पासष्ट कोटी रुपयांच्या व्यवसायाचा टप्पा गाठला असून दोन कोटी एक्याऐंशी लाख रुपयांचा निव्वळ नफा झाल्याची माहितीही त्यांनी दिली. राजे समरजितसिंह घाटगे म्हणाले, राजे विक्रमसिंहजी घाटगे यांच्या मार्गदर्शक तत्वांनुसार शहरी भागातील मोठ्या ग्राहकांऐवजी ग्रामीण भागातील छोट्या ग्राहकांना बँकेमार्फत अधिक सेवा सुविधा दिल्या जात आहेत. लवकरच बचत गटातील महिलांसाठी सवलतीच्या व्याजदरात उद्योग व्यवसाय कर्ज पुरवठा योजना सुरू केली जाणार आहे. यावेळी गुणवंत विद्यार्थी, आदर्श शाखा व कर्मचारी स्पर्धेतील विजेत्यांचा गौरव केला.
माजी अध्यक्ष व संचालक एम पी पाटील यांनी स्वागत केले. मुख्य कार्यकारी अधिकारी अरुण पाटील यांनी नोटीस वाचन केले. उपाध्यक्ष उमेश सावंत यांनी श्रद्धांजली वाचन केले. संचालक रवींद्र घोरपडे यांनी आभार मानले. चांगल्या संस्थांचे जतन करणे सर्वांची जबाबदारी, राजे समरजितसिंह घाटगे. गोरगरिबांचा घामाचा पैसा सभासद विश्वासाने बँकेत जमा करतात. त्या विश्वासाला तडा जाऊ नये म्हणून कर्जवसुलीत तडजोड न करणे, तसेच तत्पर आणि विनम्र सेवा देणे हेच बँकेचे वैशिष्ट्य आहे. या विश्वासामुळे सभासद व ठेवीदारांची नाळ बँकेशी घट्ट बांधली गेली आहे. अशा चांगल्या चाललेल्या संस्थांचे जतन व संवर्धन करणे ही सर्वांचीच जबाबदारी आहे, असे राजे समरजितसिंह घाटगे यांनी स्पष्ट केले.